सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुण्यात सराईत गुन्हेगारांकडून तीन पिस्टल सहा राऊंड जप्त, गुन्हे शाखा युनिट दोन ची उल्लेखनीय कामगिरी. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी पुणे शहरामध्ये सराईत गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई तसेच अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांवर वेळोवेळी त्यास चेक करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने पोलीस उपायुक्त गुन्हे प्रकटीकरण शाखेचे निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोन कडील अधिकारी आणि अंमलदार युनिट हद्दीमध्ये गस्त करीत असताना दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की गंगाधामकडे जाणाऱ्या रोडवर गुलटेकडी स्वारगेट पुणे येथे दोन इसम पिस्टल अग्निशस्त्र घेऊन येणार आहेत. याची बातमी मिळाल्याने सदर बातमी युनिट दोन प्रभारी पोलीस निरीक्षक प्रताप मानकर यांना दिली. त्यांनी युनिट दोन कडील अधिकारी आणि अंमलदार यांना सापळा आणि छापा कारवाई करण्याकामी आदेश केले. या प्रकरणी युनिट दोन कडील अधिकारी आणि अंमलदार यांनी कारवाई केली असता आरोपी क्रमांक एक अविनाश पोपट मोरे वय वर्ष तीस, राहणार मेन बाजारपेठ शिरवळ पुणे, तर दुसरे क्षितिज भाऊसाहेब भोसले वय वर्ष वीस, मुक्काम पोस्ट वॉटर कॉलनी तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांच्याकडे तीन लोखंडी पिस्टल मॅगझिनसह सहा जिवंत काडतुसे असा एक लाख बावीस हजार चारशे दहा रुपयेचा माल अनाधिकरणाने बेकायदेशीररित्या विनापरवाना जवळ बाळगून विक्रीकरता पुण्यामध्ये घेऊन आल्याबाबत कबुली दिली. त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर युनिट दोन पुणे शहर हे करीत आहेत. सदरची कामगिरी अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर गुन्हे शाखा युनिट दोन पुणे शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस उपनिरीक्षक नितीन कांबळे, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, अमोल सरडे, गणेश थोरात, ओमकार कुंभार, हनुमत कांबळे, विनोद चव्हाण, विजयकुमार पवार, राहुल शिंदे, साधना ताम्हाणे, निखिल जाधव, पुष्पेंद्र चव्हाण, नागनाथ राख यांनी केलेली आहे.